तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. भुजबळ अजित पवारांऐवजी देवेंद्र फडणवीसांना भेटले, पुन्हा भेटणार भुजबळ यांची माहिती, तर त्यावर तोडगा काढणार फडणवीस यांची स्पष्टोक्ती. कचरा रिसायकलिंगमधून मिळणार 11 लाख नोकऱ्या, 6 वर्षात उलाढाल जाणार 3 लाख कोटींच्या घरात. 5वी ते 8वीचे विद्यार्थी सरसकट पास करण्याचे धोरण रद्द, नवे धोरण देशभरातील सर्व शाळांसाठी अनिवार्य, मोफत सक्तीच्या शिक्षण हक्क नियमात सुधारणा. संतोष देशमुख हत्या प्रकरणी धनंजय मुंडेंना सह आरोपी करा, मुंबईतील बैठकीत मराठा क्रांती मोर्चा आक्रमक. फुटपाथ बनला मृत्यूपथ, मुंबईनंतर पुण्यात भीषण अपघात, पदपथावरील 9 जणांना चिरडले, 3 जणांचा मृत्यू, 6 जण जखमी तर 2 जणांची प्रकृती चिंताजनक. राज्यात अवकाळी पाऊस लावणार हजेरी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात पावसाचे प्रमाण जास्त राहण्याचा अंदाज, किमान तापमानात वाढ, थंडी गायब. सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या, परभणीत राहुल गांधी यांचा आरोप, जबाबदार पोलिसांना कठोर शिक्षा करण्याची मागणी. आता मेरा राशन 2.0 ॲपवरूनच मिळणार रेशन, स्वस्त धान्य वितरणाच्या नियमात मोठा बदल. भुजबळांवरून महायुतीत ठिणगी, मुख्यमंत्र्यांच्या भेटीचे भाजपाकडून स्वागत, तर राष्ट्रवादीची भुजबळांवर टीका. G20 देशांच्या विद्यार्थ्यांना आता भारतात येणे होणार सोपे, गृह मंत्रालयाने दिली G20 talent व्हिसाला परवानगी. छगन भुजबळांना 10 ते 12 दिवस थांबण्याचा फडणवीसांचा सल्ला, सागरवरील भेटीनंतर भुजबळ यांची माहिती, केंद्रातील समावेशावरून चर्चांना उधाण. पंतप्रधान आवास योजनेतून महाराष्ट्रात होणार 20 लाख घरे, शिवराज चव्हाण यांची माहिती, पात्रतेचे निकष शिथिल, अनेकांना लाभ. लाडकी बहीणचे पैसे 7 ते 8 दिवसात मिळणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्पष्टोक्ती. मंत्र्यांना बंगले व दालनांचे वाटप, चंद्रशेखर बावनकुळेंना आधी दिलेला रामटेक बंगला पंकजा मुंडे यांना. आता बंगले वाटपावरून नाराजी, भाजप मंत्र्यांना बंगले तर शिवसेनेच्या मंत्र्यांना फ्लॅट, शिवसेना नेत्यांनी व्यक्त केली खंत. सौर ऊर्जा निर्मितीसाठी मोफत मिळणार नेट मीटर, वीज निर्मिती, वीज वापर व अतिरिक्त युनिटची माहिती उपलब्ध होणार. बीडमध्ये उभारणार रेशीम धागा निर्मिती प्रकल्प, 2 प्रकल्पांना मंजुरी, आणखीन 2 प्रकल्प प्रतीक्षेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.